प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. कसे आहात सर्वजण? आपण सर्वजण आशीर्वादित, सामर्थ्यानं आणि आनंदानं भरलेले असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे, कारण की प्रभू आपल्याबरोबर आहे. तर Almighty God is with you all. आणि म्हणून आपण सर्वजण देवाच्या कृपेनं आनंदात आहोत अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आजच्या व्हिडिओसाठी आपण जो व्हिडिओ बनवत आहोत त्याच्यासाठी आजचं जे मनन चिंतन करणारं जे वचन आहे ते दानिलाच्या पुस्तकातून 12वा अध्याय आणि चौथं वचन मी आजच्या मननासाठी निवडलेलं आहे. ते असं म्हणतं, "But you, Daniel, roll up and seal the words of the scroll until the time of the end. Many will go here and there to increase knowledge." या सुंदरशा वचनानं मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आणि या वचनावरती आज आपण मनन आणि चिंतन करणार आहोत. दानिलाच्या पुस्तकामध्ये आम्ही पाहिलेलं आहे की नबुखदनेसराचा जो ऱ्हास झालेला आहे, नबुखदनेसर गेल्यानंतर, नबुखदनेसर वारल्यानंतर आणि नबुखदनेसराची गादी खाली झाल्यानंतर नबुखदनेसराचा जो नातू आहे तो बेलशस्सर हा राजगादीवरती बसलेला आहे. आणि मग ही नबुखदनेसराचं जे हे राज्य आहे ते त्याच्या नातवाला म्हणजे बेलशस्सरला प्रदान करण्यात आलेला आहे. आणि त्याचा हा नातू अत्यंत गर्विष्ठ आहे आणि विशेष म्हणजे देवाच्या बाबतीमध्ये तो मूर्खपणा सुद्धा करणारा असा तो नातू आहे. त्याचा मूर्खपणा काय आहे आणि त्याचं गर्व काय आहे ते आपण येणाऱ्या 5 ते 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि याचा जो गर्विष्ठपणा आहे या बेलशस्सर राजाचा, जो नबुखदनेसर राजाच्या नंतर बाबेलोनवरती राजा झालेला होता, त्याचा हा मूर्खपणा होता की आणि त्याचा कमकुवतपणा हा होता की देवाच्या वचनावरती विचार न करता तो स्वतःला प्राधान्य देण्याकडे त्याचा जास्त कल होता. आणि म्हणून त्याच्या या मूर्खपणामुळे आणि त्याच्या ह्या कमकुवतपणामुळे बाबेलोन लवकरच कोसळणार होते. आम्ही पाहतो की या बेलशस्सर राजाला, या नबुखदनेसराच्या नातवाला तरुणपणीच राजेशाही अधिकारामध्ये सहभागी तो झाल्यापासून अगदी तरुणपणात त्याला राजेशाहीच्या सहभाग मिळालेला असल्या कारणाने बेलशस्सरने आपल्या सामर्थ्याचा अभिमान बाळगला आणि स्वर्गाच्या देवाविरुद्ध आपले मन उंचवलेले आहे. दानियेलाच्या काळामधली ही गोष्ट आहे. अत्यंत गर्विष्ठ असा हा राजा, ज्याच्याबद्दल आज आम्ही पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये शिकणार आहोत आणि त्यातून आमच्या जीवनासाठी कोणत्या गोष्टी आपण करू शकतो या गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आम्ही पाहतो की तो गर्विष्ठ असल्यामुळे देवाच्या वचनापासून तो दूर गेला आणि त्यानं देवाविरुद्ध आपलं मन जे आहे आपल्या स्वतःला उंचवण्याला सुरुवात केलेली आहे. दैवी इच्छा जाणून घेण्याच्या आणि त्याच्या आज्ञा पाळण्याची आणि त्यातून आपली जबाबदारी समजून घेण्याची त्याला अनेक संधी मिळाल्या होत्या. भरपूर संधी आम्ही पाहतो की नबुकदनेसराप्रमाणेच या बेलशस्सर राजाला मिळालेल्या होत्या, परंतु त्या संधीचा फायदा त्यानं घेतलेला नाही. माझ्या प्रियजनांनो, मला तुम्हाला सांगू द्या की जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आपल्याला देवाचे वचन आणि देवाच्या मार्गाने चालण्याच्या सुसंधी आहेत आणि त्या सुसंधी जर आम्ही दवडल्या, त्या सुसंधी जर आम्ही नाकारल्या, विशेषतः प्रियजनांनो, ज्यावेळेस तुम्ही देवावरती विश्वास ठेवता, परमेश्वरावरती विश्वास ठेवता आणि म्हणून परमेश्वर तुम्हाला संधी देतो. जरी तुम्ही देवावर विश्वास ठेवत नसला, जरी परमेश्वरापासून तुम्ही दूर असला, तर परमेश्वर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे संधी देतो की तुमचा नाश होऊ नये. परंतु प्रियजनांनो, ज्यावेळेस आपल्यामध्ये गर्व, आपल्यामध्ये ताटा, स्वाभिमान, आम्ही स्वतःचा अभिमान आणि स्वतःलाच मोठं समजण्याचा आम्ही ज्यावेळेस आमच्यामध्ये कमकुवतपणा होतो त्यावेळेस आपलं जीवन खालसा झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आम्ही पाहतो की तो स्वतःला उंचवणारा असा होता. दैवी इच्छा जाणून घेण्यासाठी आणि देवाच्या आज्ञेप्रमाणे चालण्यासाठी त्याला भरपूर संधी मिळालेल्या होत्या, परंतु देवाच्या आदेशाने आम्ही त्या त्या बेलशस्सरनं जे पूर्वी घडलं होतं त्याच्या आजोबा संगती, नबुखदनेसर संगती, ते तो विसरलेला होता. देवाच्या आदेशाने मानवी समाजातून याच गर्वामुळे त्याचा आजोबा जो नबुखदनेसर आहे त्याला हद्दपार केलेलं त्याला माहीत होतं. त्याला माहीत होतं की माझ्या आजोबांनी देवाच्या विरुद्ध वागले होते, देवापासून दुरावले होते, म्हणून त्यांना मानवामधून त्यांना बाहेर काढण्यासाठी देवानं पुढाकार घेतलेला होता. आणि सर जे राजा होता त्या राजानं ज्यावेळेस देवाचा स्वीकार केला, ज्यावेळेस त्यानं परमेश्वर जो जिवंत देव आहे त्याचा स्वीकार केला, त्यावेळेस पुन्हा एकदा नबुकदनेसराला समाजातून, माणसातून बाहेर काढलं होतं. तो जनावराप्रमाणे वागत होता, परंतु ज्यावेळेस त्यानं देवाचा स्वीकार केला, ज्यावेळेस त्यानं देवासंगती चालला, देवाला उंचावलं, देवाला स्वतःपेक्षा मान महिमा गौरव दिला, देवाला स्वतःपेक्षा मोठं केलं, त्यावेळेस त्या नबुकदनेसर राजाची पुनर्स्थापना देवानं केलेली होती. पुन्हा त्याला माणसामध्ये आणण्यात आलेलं होतं, पुन्हा त्याचं वेड घालवून देण्यात आलं होतं, पुन्हा त्याला शहाणपण देण्यात आलेलं होतं. आणि याची माहिती बेलशस्सर आहे याला माहिती होतं, परंतु बेलशस्सर राजाने सुख आणि आत्मगौरवाच्या प्रेमामुळे कधीही विसरायला नको असले धडे त्याने धुळीस मिळवलेले होते. त्यानं कधीही या गोष्टी विसरायला नको होत्या, परंतु जे टाकून द्यायचं नव्हतं अशा गोष्टी त्यानं टाकून दिल्या होत्या. आणि स्वाभिमानानं तो भारावून गेलेला होता, मोठा झालेला होता. स्वाभिमान त्याच्यामध्ये भरभरून धरून राहिलेला होता. आजोबांच्या जीवनापासून त्यानं बऱ्याच गोष्टी शिकायला हव्या होत्या, परंतु त्या सर्व गोष्टी या राजाच्या जीवनामध्ये घडू शकल्या नाहीत. आणि मग देवाने उदारपणे ज्या त्याला संधी दिल्या होत्या त्या बेलशस्सरने वाया घालवल्या होत्या. आणि सत्याशी पूर्णपणे परिचित होण्यासाठी, सत्य जाणून घेण्यासाठी त्याच्या आवाक्यात असलेल्या साधनांचा वापर करण्यास त्यानं दुर्लक्ष केलं होतं. त्याच्याजवळ भरपूर साधनं होते. त्याच्याजवळ दानियल होता. त्याच्या राज्यामध्ये एक हुशार व्यक्ती म्हणून दानियलाला ठेवण्यात आलेलं होतं. ती संधी होती त्याला दानियलापासून देवाबद्दल ज्ञान समजून घेण्याची आणि आपला स्वतःचा आणि आपल्या राज्याचा बचाव करण्याची त्याला संधी होती. परंतु त्या सर्व संधींच्याकडे त्यानं दुर्लक्ष केलेलं होतं. नबुखदनेसराने शेवटी का होईना अगणित दुःख सोसलं होतं. नबुखदनेसर राजाने अगणित असं दुःख सोसलेलं होतं, अपमान सहन केलेला होता आणि या सर्व किमतीवर देवाचे ज्ञान त्यानं मिळवले होते. आणि त्यानंतर तो पुन्हा एकदा नबुखदनेसर सुखामध्ये गेलेला होता. ते मिळवण्यासाठी, देवाचं ज्ञान मिळवण्यासाठी त्याला अनेक अपमान सहन करावे लागले होते. समाजातून बाहेर जावं लागलं होतं, जनावरांप्रमाणे गवत खावं लागलं होतं. तो राजा असताना त्याच्या अंगावरती दहिवर पडलेलं, त्याच्या दाढीवरती दहिवर गेलेलं त्याला माहीत होत नव्हतं, कारण की तो देवापासून दूर गेलेला होता. परंतु शेवटी देवाचं ज्ञान त्याला मिळालेलं होतं, देवाजवळ तो गेलेला होता. देवाला त्यानं स्वतःपेक्षा मान महिमा मोठा केलेलं होतं, देवाला त्यानं उंचावलेलं होतं. हा अनुभव बेलशस्सरच्या पाठीशी होता, परंतु त्यातून काही गोष्टी शिकण्याच्या ऐवजी त्यानं स्वतःकडे लक्ष दिलं आणि देवाकडे दुर्लक्ष केलेलं होतं. प्रियजनानो, जी किंमत देऊन नबुखदनेसरानं देवाचं ज्ञान मिळवलेलं होतं ते आयतं वैतं तेच देवाचं ज्ञान त्याच्या समोर, बेलशस्सर समोर होतं, परंतु ते मिळवण्यासाठी त्यानं पुढाकार घेतला नाही. आणि मग आम्ही पाहतो की बेलशस्सर राजाचा उदासीन असा, निराशजनक असा अंत बायबलमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की देवाचं ज्ञान जे आहे ते दानियेलाच्या पुस्तकामध्ये आम्ही आत्ताच वाचलं की दानियेला शेवटच्या काळामध्ये देवाचं ज्ञान वाढेल आणि ते घेण्यासाठी लोक, many will go here and there to increase knowledge. देवाचं वचन वाढत आहे, देवाचं वचन ज्ञान प्राप्त करून देत आहे.
आम्ही धावपळ करून, आम्ही कोणत्याही बाबतीत कसंही करून देवाचं ज्ञान मिळवणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आपण देवाच्या ज्ञानापासून दूर जाऊ नये. त्याचबरोबर या बेलशस्सर राजाप्रमाणे त्याच्या समाजाचा जसा नाश झाला, तशाच प्रकारे आपला स्वतःचा आणि अनेकांचा नाश होण्याची चिन्ह आहेत. बेलशस्सर राजानं देवापासून दूर जाऊन फार मोठी चूक केली होती. त्यानं संधी गमावलेल्या होत्या. देवाचं ज्ञान त्याच्याकडे होतं, परंतु त्या संधी त्यानं गमावल्या होत्या. आपण ते न करता देवाचं ज्ञान रोज मिळवूया आणि देवावरती अवलंबून राहूया. स्वगर्व, स्वताठा, मनाचा ताठा दूर करून देवाला उंचवण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून देव आपल्याला आशीर्वादित करेल. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. महाराष्ट्रावर, माझ्या देशावर देवाचा आशीर्वाद सदैव असो. सर्वांना देव सुखी ठेवो अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. मान, महिमा, गौरव परमेश्वराला.